नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
कित्येक दिवसापासून अ, शेतकऱ्यांची ही अ, निर्यातबंदीचा अ, प्रश्न आहे, त्यावर आपण काय म्हणू शकता?
हे बघा, मुळात म्हणजे शेतकरी वाचवण्यासाठी शेतकऱ्याच्या कांद्या कांद्याला भाव मिळाला पाहिजे, परंतु सरकार यांची धोरणं ही शेतकऱ्यांच्या विरोधातली आहे. सातत्याने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या तोंडातला घास हिरवण्याचं काम हे सरकार करतं आहे. आता मी महिनाच झाला, महिन्यामध्ये दोन वेळा वाणिज्य मंत्र्याला वाणिज्य मंत्र्यांची भेट घेऊन हाच विषय मांडतोय, परंतु त्यांचं जे वर्तन दिसतंय त्या वर्तनावरून ते म्हणजे मला जो अनुभव आला आजपर्यंत तर अनुभव होताच ग्राउंड लेवलवरती की हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे आणि त्याची शाश्वती मला या महिन्यामध्ये आलेली आहे. आणि म्हणून आज डॉक्टरांनी या ठिकाणी जे कांदा क्रांती आंदोलनाच्या माध्यमातून जे मुद्दे मांडलेले ते मुद्दे येणाऱ्या स- अधिवेशनामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा तालुक्यातली किंवा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी एक ठराविक प्रतिनिधी घेऊन आणि परत वाणिज्य मंत्री असतील किंवा ग्राहक संरक्षण मंत्री असतील, ग्राहक संरक्षक विभागाचे मंत्री असतील, त्यांच्याबरोबर बैठका घेऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका माझी लोकप्रतिनिधी या नात्याने राहणार आहे.